मी पहिल्यांदा माझ्या मैत्रिणीबरोबर म्हणजे असं दोघीच जणी अशी एक ट्रिप केली होती आणि ती माझी आयुष्यातली संस्मरणीय आणि अविस्मरणीय अशी ट्रिप आहे.
कुठचं आवडलं, नाही नाही त्याच्यात आणखीन बरं करता आलं असतं, नाही हे लोकेशन छान होतं पण मला आणखीन हे चांगलं करता आलं असतं, असंच होतंय.
येस.
पण आवडेल हा प्रवास.
त्या नदीच्या किनारी तंबू ठोकून आम्ही राहिलो होतो आणि तिकडे त्या नदीच्या अख्ख्या किनाऱ्यावर कोणीही नव्हतं, आम्हाला नेटवर्क नव्हतं, काही नव्हतं.
जसं की तुम्ही बघू शकता किती सुंदर फ्रेम लागली आहे. असंभव या सिनेमाची सगळी टीम आपल्यासोबत आहे. खूप गप्पा आहेत, कारण का अनेक प्रश्न आहेत जे आपल्याला आत्ता नाही कळणार आहेत, 21 नोव्हेंबरलाच कळणार आहेत. पण खूप स्वागत तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात?
Thank you, thank you.
WhatsApp छान ना?
छान छान छान.
पण मला आज जाहीरपणे म्हणजे नेशन वॉन्ट्स टू नो, म्हणजे मला असं वाटतं तुमच्या मनातही प्रश्न असेल की इतके एव्हरग्रीन कसे काय दिसू शकतात. म्हणजे मगाशी <laughs> सचितदादा म्हणाला की 32 वर्षांपूर्वी एकत्र काम केलं होतं. मला असं वाटतं की क्षणभर विश्रांतीमध्ये तो सेम दिसतोय आणि आत्ताही सेम दिसतोय. करेक्ट ना? तुमच्या मनातला प्रश्न आहे, आम्हाला तर सांगूनच टाका दोघं पण, काय राज आहे हे सगळे फिटनेस आणि इतका एव्हरग्रीन दिसण्याचा?
म्हणजे तुम्ही मी सचित बद्दल बोलू?
नाही, तुम्ही तुमच्याबद्दल सांगा, तो तुम्ही त्याच्याबद्दल सांगेल.
<laughs> काही नाही, मनात कन्व्हिक्शन लागतं <laughs> सगळ्यात पहिल्यांदा.
हां.
आणि जसं मी म्हटलं तसं की फायनली तुम्ही नट असता तर तुम्हाला फिट किंवा तुम्हाला मेंटली आणि फिजिकली दोन्ही आणि ह्याच्याकडे लक्ष द्यावंच लागतं.
येस.
म्हणजे then you have a longer हे आणि प्लस तुम्हाला मग कुठल्याही रोलमध्ये हे करतं तर बेसिकली हे प्रोफेशन आहे म्हणून you have to be that way.
Yes. Yes.
आणि परत ॲज I said की म्हणजे काय म्हणतो त्याला, मजा आली ना कामात का then you are fit.
आपोआप ग्लो दिसतो फेसवर. येस. सचित दादा, म्हणजे आता मस्त एक रोमॅन्टिक सॉन्गही आहे सिनेमामध्ये आणि आत्ताही तुम्ही परफॉर्म केलं तेव्हा तू म्हणजे एकदम असं वाटतही नाही की तू म्हणालास असा की एव्हरग्रीन असण्याचं काय म्हणजे रिझन काय?
<laughs> Thank you so much. Reason असं मी कधी खरंच काही विचार केला नाही, पण व्यायाम हे माझं पॅशन आहे. मी मागचे जर 32 वर्ष मी संदीपबरोबर काम करतोय, तर 32 वर्ष मी व्यायामही करतोय आणि 32 वर्षात मी 32 दिवसही व्यायाम बुडवलेला नाही आहे. सो काही झालं तरी मी दिवसातनं तासभर व्यायाम करतो. आणि सुरुवातीला मी खूप <clears throat> वेगवेगळ्या पद्धतीचे वर्कआउट्स करायचो, जास्त वेट ट्रेनिंग करायचो, पण आता मी जास्त कार्डिओ आणि योगा आणि स्ट्रेचिंग ह्याच्यावर भर देतो आणि वेट ट्रेनिंग करतो पण खूप कमी करतो आणि घरचं खातो शक्यतो, 7:30ला शेवटचं मील घेतो, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी करतो.
वा.
अगदीच जेव्हा खूप शक्य नसतं तेव्हा रात्री उशिरा खातो, पण तेही खाल्लं तर मग खूप मोजकं खातो.
येस.
अशा काही छोट्या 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 गोष्टी आहेत आणि शक्यतो 11, 11:30पर्यंत मिनिमम झोपायचा प्रयत्न करतो. त्याच्या पुढे आणि मोबाईल नाही बघत रात्री.
हा प्रश्न माझा नव्हता, इथे मित्र बसले त्यांना जाणून घ्यायचं होतं की काय नेमकं राज आहे.
<laughs>
पण तुम्ही दोघी पुन्हा एकदा तुमचं रियुनियन होतं या निमित्ताने, खूप भारी वाटतंय तुम्हाला बघताना. आणि ह्या आधीच्या सिनेमातही खूप मजा आली होती. पण आत्ता म्हणजे मी बघते की फोटो शेअर कर, हे शेअर कर, हे सेटवरही यांचं बॉन्डिंग कसं होतं तुमचं, तुम्ही सांगा पहिले दोघी जणी, आणि मग आपण तुमच्या रोलबद्दल बोलूया. येस. हां, त्यांनाही विचारूया, म्हणजे त्यांनाही विचारूया.
नाही, प्रियाबरोबर काम करताना मजा येतेच, म्हणजे प्रश्नच नाही.
येस.
कारण मी ॲक्टर्सच्या आधी आम्ही माणूस म्हणून एकमेकींना आवडतो आणि एकमेकींबरोबर वेळ घालवताना काहीतरी नेहमी काहीतरी नवीन कळतं. म्हणजे मी माहिती या अर्थाने म्हणते, ती आता वेगळ्या क्षेत्रात काम करते, मी तिला विचारत होते की कसं करतेस, काय असतं, तर उत्सुकता असते, मैत्रीण म्हणून असते.
येस.
तिथे आम्ही, ती खरं तर तिथे कमी दिवस होती, पण तिथेही आम्ही दोघी जणी जेवायला गेलो, एक दिवस दुपारी लंचला गेलो, ती कुमाऊनी थाळी खायला.
हो, हे तुम्हाला माहित होतं ना
हो,
ते काम करत होते ना तेव्हा.
की हां.
ते तुम्ही जेव्हा निर्माते, दिग्दर्शक आणि नट असता तेव्हा तुम्ही यातलं काहीच करू शकत नाही.
हो हो हो.
तुम्ही जेव्हा फक्त नट असता तेव्हा या गोष्टी करू शकता.
हां, करू शकता.
तर ती तिकडची
कॉल टाइम दुपारचा आहे, कॉल टाइम दुपारचा आहे.
हां, तर आवडी-निवडी, थिएटरचं प्रेम, कामाविषयीचं प्रेम, माणूस म्हणून मजा करण्याची आवड, ह्या गोष्टी आहेत.
<laughs>
साधर्म्य म्हणण्यापेक्षा आवडी-निवडी एका प्रकारच्या आहेत.
येस.
आधीचा सिनेमा आम्ही खूप छान एकत्र केलेला आहे.
येस.
उमेश हा माझा मित्र आहे, तिचाही मित्र आहे आणि कोइन्सिडेंटली तिचा नवराही आहे.
हो.
माझाही आहे.
<laughs> तर अशा अनेक कॉमन गोष्टी असल्यामुळे आणि मुळात ज्या माणसाला स्वतःचं काम आवडतं ती माणसं मला आवडतात. त्यामध्ये प्रिया 100हून जास्त टक्के उतरते. जे काही करते ते अत्यंत कॉन्सन्ट्रेशननी, निष्ठेनी आणि एकदा करायचं ठरवलं की करायचंच या ह्यानी ती करते. त्यामुळे आम्हाला मजा येते. त्यामुळे आम्ही तरी अजून क्रेविंग होत होतं आम्हाला की अजून सीन आम्हाला एकत्र हवेत, असं आमचं चाललं होतं की अजून सीन आहेत का, अजून सीन आहेत का.
नोट डाऊन करून ठेवा.
तरी त्यातल्या ज्या काही
अजून एक पुढची फिल्म.
अजून पुढचे.
मोमेंट्स आमच्या एकत्र आहेत ऑनस्क्रीन त्या करतानाही आम्हाला खूप आनंद मिळाला.
येस.
चांगला को ॲक्टर जेव्हा समोर असतो तेव्हा मजा येते आणि तसं या सिनेमात प्रत्येक वेळेस मला अनुभवता आलं. तर प्रियाबरोबरचे जे जे काही क्षण मी पडद्यावर दिसेन ते करताना, आणि अर्थातच हे मराठीत आहे का माहीत नाही, पण हा कम्फर्ट झोन आहेच या टीममध्ये नक्कीच होता की बरं वाटतंय ना, ओके होतंय ना, हे एकमेकांच्या साक्षीने आपण पुढे जाऊ शकतो.
येस.
सगळेजण एकमेकांना सपोर्ट करायला आणि कलाकृती मोठी करण्यासाठी धडपडणारे लोक एकत्र असले की तुम्ही शांतपणे काम करू शकता.
Very true.
काही चुकलं, काही हे झालं तर पटकन येऊन ऐक ना, मला असं वाटतंय ती जागा तिथे नको घेऊस, थोडं जास्त वाटतंय, हे खूप इझिली होऊ शकतं जेव्हा माणूस म्हणून तुम्ही एकमेकांवर विश्वास ठेवू शकता, अशी एनर्जी असेल तर, जी आमच्यामध्ये आहे.
Yes. क्या बात आहे. आणि प्रिया, खूप दिवसांनी आपण भेटतोय खरं तर. तुझं स्केड्यूल खूप बिझी असतं कारण का तू हिंदीमध्ये काम करतेस आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की तू मराठी आमची एक अभिनेत्री त्या क्षेत्रात काम करते. पण आत्ता असंभवबद्दल काय सांगशील, किती स्पेशल आहे हा सिनेमा तुझ्यासाठी? आणि हे जे कॅरेक्टर आहे, पहिल्यांदा अशा लुकमध्ये प्रिया मला दिसते, शिफॉनची साडी, ते पण इतक्या थंडीमध्ये. मी खूप किस्से ऐकते, सो पुन्हा एकदा त्यातलं काय एक मज्जा मस्ती सेटवरची काय शेअर करायला आवडेल?
सो जसं सगळेच जण मगाचपासूनही सांगतायत की कथा ही या चित्रपटाचा USP आहे. मला त्याच्या थोडं पुढे जाऊन असं वाटतं की प्रत्येक कलाकार ना, ॲक्टर हा थोडासा हावरट असतो.
येस.
ओके, तुम्ही आधी काय केलंय यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याची तुमची इच्छा असते. सो ही कथा छान आहे, पण ह्या कथेमध्ये मी काय अजून आता वेगळं करणार? मग कथा म्हणून छान आहे, मला चित्रपट बघायला पण आवडेल, पण मला काही नवीन करायला नाही मिळत आहे. अशाही गोष्टी ऐकल्या आहेत मी ह्यापूर्वी. पण ह्या चित्रपटाच्या बाबतीत ते होतं की कथा छान होती, त्याचबरोबर प्रत्येक कलाकाराला स्वतःचं आधी केलेल्या कामापेक्षा काहीतरी वेगळं आणि लोकांनी आपल्याला कधीही असं बघितलेलं नाही असं काहीतरी करायला मिळण्याची संधी होती प्रत्येक पात्राला, आणि प्रत्येक पात्राचा एक प्रवास होता.
वेगळं.
आणि मला असं वाटतं की हे फार कमी वेळा होतं. म्हणजे तुमचे एक प्रमुख कलाकार असतात, त्यांच्यासाठीचा एक काहीतरी प्रवास ठरलेला असतो आणि बाकीची पात्र काहीतरी निमित्त म्हणून तुमच्या कथेमध्ये येत राहतात.
येस.
पण इथे तसं नाहीये. इथे प्रत्येक पात्राचा, एस्पेशली ह्या चारही पात्रांचा इथे एक पूर्ण प्रवास तुला चित्रपटात पाहायला मिळतो आणि ते खूप जमेची बाजू होती. प्लस सगळ्यांचे, मी म्हटलं तसं मलाही ॲक्टर म्हणून मी खरंच असं मी <laughs> मला खूप रिव्हील नाही करायचंय, पण खरंच याआधी कोणीही, म्हणजे हे शिफॉनची साडी वगैरे सगळं छान आहे, तुम्ही चित्रपट बघा मग तुम्हाला कळेल <laughs> की कधीही न पाहिलेली, न इमॅजिन केलेल्या काही गोष्टी या चित्रपटात करायला मिळाल्या.
ओके. हां.
सो मी जे म्हटलं की ॲक्टर हावरट असतो, तो ह्या दृष्टीने की मला हे आजपर्यंत कधी करायला मिळालं नाहीये, तर मला ही संधी सोडायची नाही, मला हे करून बघायचंय. आणि जसं तू मगाशी मुक्ताला विचारलंस तसं सचित बरोबर काम करायचा पहिला अनुभव होता आणि संदीप सरांबरोबर मी वेगळ्या सिरीजमध्ये, पण तिथेही आम्ही एकत्र काम फार केलंच नाहीये, इथेही आमचं फार एकत्र काम नाहीये, त्यामुळे ते मी मिस करेन, पण लवकरच ती संधी मिळो.
हो.
सचित बरोबर पहिल्यांदा काम करायचा अनुभव होता आणि मला खरंच त्याचं खूप कौतुक वाटतं की ज्या काय म्हणतात त्याला, ज्या हिमतीने आणि ज्या शांतपणे त्याने इतक्या बाजू पेलल्या आहेत, सगळं सांभाळून घेत घेत ॲक्टिंग पण करत <laughs> ते नेणं, it wasn't an easy task आणि he has really done it beautifully.
येस.
So
Thank you.
<chuckles>
त्याबद्दल फारच छान वाटलं की असंही एक ॲक्टर असतो जो लेखकांच्या टीममध्ये पण असतो, जो निर्माता पण असतो, जो दिग्दर्शक पण असतो, तो ॲक्टिंग पण करत असतो आणि दोन दोन रोल पण ॲक्टिंग करत असतो.
येस. हो.
Hats off to him for that. आणि मुक्ताबरोबरचा खरंच खूप जास्त कम्फर्ट एवढ्यासाठी आहे, कारण जे ती आत्ता म्हणाली तसं मलाही माणूस म्हणून जास्त कनेक्ट वाटतो की ज्यांच्याशी तुम्ही खूप खुलेपणाने आणि खरं बोलू शकता. म्हणजे मला तुझं हे नाही आवडत आहे, पण तू हे असं कर, हे हक्कानी एका अभिनेत्रीनी किंवा एका कलाकारांनी दुसऱ्या कलाकाराला सांगणं आणि त्या कलाकारांनी ते तितक्याच काय म्हणतात समजून आणि आपल्या भलाईचा विचार करताय समोरचा माणूस ह्या पॉझिटिव्हली घेणं, ही ट्रान्सपरन्सी, हा खरेपणा आमच्यात आहे, जो मी आधीही अनुभवला आणि जो आम्ही ह्या चित्रपटालाही मी पुन्हा अनुभवला.
हं. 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 हं, हं. पॉझिटिव्हली घेणं. हं. हं. येस.
आणि तो फक्त कामापुरता नाही आहे, तो व्यक्ती म्हणून पण आहे.
हं.
तर मला तुझं माणूस म्हणून हे खूप आवडतं आणि हे नको करत जाऊ, हे तीही मला सांगते.
हं. हं.
मला वाटतं आम्ही दोघीच्या वेळेला मी तिला इंटरव्ह्यूजमध्ये हे म्हटलं होतं,
हां.
मीही थोडी वयाने आता मोठी झाली आहे, त्यामुळे मला तसं म्हणावं असं वाटत नाहीये, पण माझं फिलिंग तेच आहे की मला कायम तिच्याबरोबर एक खूप घट्ट मैत्रीण आणि एक मोठी बहीण बरोबर असल्याचा फील येतो.
हं. हं. क्या बात!
सो म्हणजे आणि मला असं वाटतं की हे मला फार कमी कलाकारांबरोबर असा फील येतो.
हं.
बाकीच्यांबरोबर तुम्ही कॉर्डियल असता, उत्तम काम करता, खूप चांगला कम्फर्ट असतो, ॲब्सोल्युटली असतो, त्याबद्दल वादच नाही.
येस.
सगळे छान प्रोफेशनली हसत खेळत काम करतात, कोणत्याही ॲक्ट्रेसेसमध्ये असे कॅट फाईट्स वगैरे होत नाहीत, <laughs> पण त्याच्या पलीकडे जाऊन एक कम्फर्ट असतो, तो मला तिच्याबद्दल वाटतो.
हां. हं. येस. आणि तू विषय काढलास आम्ही दोघीचा, त्याच्यानंतर तुम्ही बरेच छान छान कामं केली आणि इव्हॉल्व्ह झालात. तर एकमेकींबद्दल म्हणजे त्यावेळेला आपल्याला माहीत नसतं, आता ह्या सिनेमामध्ये दाखवलं की पुनर्जन्म आणि फ्युचर, तेव्हा आपल्याला काहीच माहीत नाही की आपल्या आयुष्यात हे घडणार आहे. पण ती गोष्ट घडल्यावर किंवा तुमच्या दोघींबद्दल आहे की हा सिनेमा हिचा आला आणि खूप काम आवडलं आहे, असं रेकग्निशनवाला आणि खरंच मनापासून आवडलेलं काम कोणतं एकमेकींचं, किंवा खूप अप्रिशिएट करता एकमेकींना त्याबद्दल?
सध्या तरी आपण असंभव बद्दल बोलूया, बाकीचे आणि असंभव बाय the way आम्ही अजून पाहिला नाहीये, त्यामुळे हे दिग्दर्शक निर्मात्याला मी सांगते, तर ते जर मला असं वाटतं की म्हटलं तर आम्ही दोघी ह्याच सिनेमाचं नाव
हां. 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 येस, सचिन दादा,
हो,
असंभवच नाव.
अभी मौका है.
आणि लवकरच बघायला मिळेल.
हां.
कास्ट अँड क्रूसाठी लवकरच आम्ही शो करणार आहोत.
हं.
अजून दाखवलं नाही त्याचं कारण थोडंसं टेक्निकल काम अजून सुरू आहे VFXचं.
येस. हं.
ते एकदा झालं की पहिलं तर या तिघांना दाखवणार <laughs> आणि बाबा कसा वाटला काय वाटला, कारण इतकी अप्रतिम कामं केली आहेत या तिघांनी.
हं. हं.
अक्षरशः मी नशीबवान आहे की अशी टीम कलाकारांची आणि टेक्निशियन्सची आणि माझे को निर्माते जे आहेत नितीन वैद्य किंवा शर्मिष्ठा राऊत, मंगेश परुळेकर, संजय पोद्दार, ही सगळी जी मंडळी आहेत त्यांच्या पाठिंब्यामुळेच हे शक्य झालं आहे.
ट्रू. हं. हं.
आणि मला खात्री आहे की पहिलं तर यांना दाखवणारच आहे, पण ती जसा ट्रेलर आवडला आहे आत्ता यांना खूप ट्रेलर आवडला असं यांनी सांगितल्यावर मलाही खूप भरून आलं, तसाच चित्रपटही यांना आवडेल आणि प्रेक्षकांनाही आवडेल याची खात्री आहे.
येस. हं. अगदीच. पण सचित दादा तुमचा मित्र म्हणून तर उत्तम आहे, पण दिग्दर्शक म्हणून कसं आहे हे जर मी विचारलं तर काय उत्तर असेल तुमचं? म्हणजे कूल आहे की कसं आहे काय? प्रिया, तुझ्यापासून सुरुवात.
कूल आहे. I think he was very cool.
हं. हां.
Cool as in
स्ट्रिक्ट आहे का?
नाही, म्हणजे सी, दिग्दर्शकाला जो शॉट पाहिजे तो त्याला पाहिजेच आणि तो जर नाही मिळाला त्या बाबतीत तो स्ट्रिक्ट नसेल तर प्रॉब्लेम आहे.
नाही. हां. हां.
त्यामुळे त्या बाबतीत तो आहे, which is very good. पण I don't think he was ever hyper on the set. अशी काही चिडचिड करतायत कोणी कोणाला काहीतरी शिव्यागाळ करून, अत्यंत छान, शांत, कुडकुडत काम <laughs> केलेलं आहे सगळ्यांनी. पण मला असं वाटतं की हो, जितका असं काय म्हणतात हॅपी पर्सनॅलिटी तो दिसतो ॲज अन ॲक्टर, तितकाच हॅपी पर्सनॅलिटी तो दिग्दर्शक म्हणून सुद्धा होता.
हे प्रत्येक टायटलमध्ये जाणार आहे, कुडकुडत केलेला शूट. येस. येस. मुक्ताताई?
खूपच शांत आहे तो, पण पर्टिक्युलर आहे. त्याच्या मागण्या ज्या असतात की मला हा सीन अशा पद्धतीने व्हायला हवा, म्हणजे सगळ्या काय म्हणू परिस्थिती प्रतिकूल असताना सुद्धा वेळ चाललाय, लाईट चाललाय, म्हणजे तो प्रोड्युसरही होता, त्याला काही निर्णय घ्यायला लागले असते अशी शक्यता होती की जाऊ दे आता हा ओके करू, पण तसं त्यांनी केलं नाही. लोकेशनचा शेवटचा दिवस आहे, लाईट चाललाय, पण नाही मला असं वाटतं की अजून एक चांगला होऊ शकेल, तर असं म्हणण्याचं हे स्वतःला देणारा, मुभा देणारा तो निर्माता आणि दिग्दर्शक आहे. त्याच्याबद्दल मला छान वाटलं की नाही नाही चल ना, ये निकल जाएगा, एडिट में हो जाएगा, असं अशा पद्धतीने काम नाही केलं त्यांनी. अजून एक चांगला होऊ शकतो. आणि केवळ स्वतःच्या सिक्वेन्सविषयी नाही, तर अर्थात तो दिग्दर्शक आहे, म्हणजे तितकं छोटं त्यांनी राहून चालणारच नाही, पण खूपच स्पेसिफिक त्यांनी मनात सिनेमा बघितला होता की कुठला सीन कुठे जाईल आणि कुठल्या एक्सप्रेशनला, कुठल्या क्लोजला मला किती इंटेन्सिटी हवी आहे, हेही त्याला माहिती होतं क्लॅरिटीनी. त्यामुळे छान होता एक्सपिरियन्स या दिग्दर्शकाबरोबर काम करण्याचा.
क्या बात आहे.
Thank you.
Yes Sandeep sir, तुमची तर खूप जुनी ओळख आहे, तर आता दिग्दर्शक म्हणून इव्हॉल्व्ह होताना बघता.
मला दिग्दर्शक म्हणून खरंच माहिती नव्हतं, पण मला खूप टेकअवे, म्हणजे आपण म्हणतो ना की काही गोष्टी टेकअवेज असतात, तसा मी सांगेन. कारण मग मला खूप लोक म्हणतात ना की अरे तू आता डिरेक्ट का नाही करत. सो मला असं नेहमी वाटतं की मी ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे मग मी त्याच्यात काम नाही करणार किंवा मल्टी हे करू शकणार नाही असं मला खूप वाटतं, किंवा करायचं नाही असं मला वाटतं. पण ह्याला बघून असं वाटतं की अरे you can be multifocused म्हणजे, आणि it is not easy. Me खरंच सांगतो अनुभवाने, it is not easy.
yes.
कारण जेवढे प्रेशर्स होते, जेवढं हे होतं, फार उत्तम की हा स्क्रिप्टमध्ये बुडला होता, म्हणजे काय म्हणतो त्याला, मुरला होता. त्यामुळे त्याला सिनेमा आणि फार महत्त्वाचं असतं की दिग्दर्शकाला सिनेमा आधी दिसायला लागतो आणि मग तुम्ही शूट केला तर तो, नाहीतर तिकडे जाऊन गोंधळ केला तर, आणि तो लकीली नाही झाला. Was very level headed. आणि एवढ्या मल्टीफोकल ह्याच्यात काम करणं हे म्हणजे होऊ शकतं हे मला ह्याच्याकडनं कळलं.
येस. पण <laughs>
संदीपने हे म्हणणं माझ्यासाठी
पण असंभव हा प्रोजेक्ट तुझ्यासाठी किती स्पेशल आहे, कारण का असा विषय जो ह्याआधी कधी आपण ट्राय नाही केला किंवा आपण त्याच्यामध्ये म्हणजे करून नाही बघितलाय, असा एक विषय आहे आणि खूप कन्फ्युजन आहे आम्हाला ट्रेलरमधूनच. <laughs>
<laughs> खूप आव्हानात्मक असा सिनेमा आहे हा. मुळात जसं संदीप आता म्हणाला की 3 वर्ष कपिल भोपटकर, मी आणि विशाल इनामदार या सिनेमावर काम करत होतो. जेव्हा गोष्ट ऐकली तेव्हा गोष्ट तर खूप इंटरेस्टिंग होती, पण मी कपिलला असं, कारण कपिलनी स्क्रीन प्ले कधी लिहिला नव्हता. सो कपिलनी नाटक लिहिलं होतं, एकांकिका लिहिल्या होत्या, पण स्क्रीन प्लेचं लिखाण कसं असावं ह्याची त्याला तेवढीशी हे नव्हती. तर मी म्हटलं की पण त्याच्याकडे पण तो त्याचा विषय असल्यामुळे स्क्रीन प्लेमध्ये त्याचं असणं खूप गरजेचं होतं. सो आम्ही खूप वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळ्या कॅरेक्टरची अनेक लिखाणं केली. आणि त्या आता जसं प्रियाचं माझ्याकडे त्याच कॅरेक्टरची 4 व्हर्जन्स रेडी आहेत की साधना सैगल अशी पण असू शकते, अशी पण, आणि फायनली नाही नाही हे नको, ही साधना सैगल, मुक्ताची जी 2 कॅरेक्टर्स ती ही, अशी प्रत्येकाची आम्ही 5-5 6-6 व्हर्जन्स केली.
ओके.
त्या व्हर्जनला मग जे बेस्ट व्हर्जन आहे ते त्या स्क्रिप्टमध्ये आणून, त्या गोष्टीत आणून मग त्याचा स्क्रीन प्ले बांधणं, मग त्याचा लुक कसा असेल, काय असेल, ह्यावर खूप डिटेलमध्ये काम करत गेलो. प्रामाणिकपणे सांगायचं तर याचा निर्माता कोण असेल हे मलाही माहिती नव्हतं, पण त्याचं श्रेय मी नितीन प्रकाश वैद्यला देईन की जो माझा अतिशय जिवलग मित्र आहे आणि त्यांनी मला एनकरेज केलं की इतका भव्य सिनेमा, इतकी चांगली कथा आणि जर का तुझं इतकं कन्व्हिक्शन असेल तर मग निर्मितीमध्ये तू पदार्पण कर या सिनेमातनं, कारण ह्याच्यासारखा दुसरा सिनेमा तुला निर्माता म्हणून मिळणार नाही. तो त्यांनी दिलेल्या कॉन्फिडन्समुळे मी निर्माताही झालो आणि मग जबाबदारी अजून वाढते, कारण मी आन्सरेबल आहे नितीन वैद्य, शर्मिष्ठा, तेजस आणि मंगेश परुळेकर आणि ह्या लोकांना, संजय पोद्दारना, आणि ॲट the same time मी दिग्दर्शक म्हणून आन्सरेबल आहे माझ्या संपूर्ण टीमला, मुक्ता बर्वेसारखी, प्रिया बापटसारखी महाराष्ट्राच्या 2 लाडक्या अभिनेत्री, संदीप कुलकर्णीसारखा महाराष्ट्रातला इतका नावाजलेला, डोंबिवली फास्टपासून ज्याचे आपण फॅन आहोत असा अभिनेता.
हो, येस.
सो माझी जबाबदारी दसपटीने वाढते की ह्या सगळ्यांना मला उत्तरं द्यायची आहेत. हे सगळे माझ्या विश्वासावर नैनितालला आले आहेत, ह्यांना कुठेही कुठल्याही गोष्टीचा, अगदी त्यांच्या खाण्यापिण्यापासून राहण्यापासून प्रत्येक बारीक गोष्टीची जबाबदारी माझी आहे, कारण मी निर्माता पण आहे, मी दिग्दर्शक पण आहे. त्यांच्या क्रिएटिव्ह ज्या ज्या त्यांना काही जे प्रश्न पडणार आहेत त्याची सगळ्याची उत्तरं माझ्याकडे असायला हवीत. आणि हे सगळे खूप हुशार ॲक्टर्स आहेत, यांना 10 प्रश्न पडतात एका गोष्टीला आणि ते विचारतात आणि ते विचारले गेलेच पाहिजेत की त्याशिवाय ते कॅरेक्टर तेवढं छान होत नाही.
ट्रू.
सो त्या सगळ्याला तयार करणं स्वतःला, आणि ते जसं संदीप म्हणाला की मी त्यात खरोखर इतका बुडलो होतो की माझ्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर होतं सुदैवाने. क्वचित असं झालं की हां ही एक गोष्ट विचारच केला नाही, पण आपण हे तू म्हणतेस ना मुक्ता, तर आपण असं करूया, प्रिया तुला असं वाटतंय का? सो मी तसा ओपनही होतो, म्हणजे मी कधीच त्यांना असं नाही म्हटलं की नाही नाही मी 3 वर्ष केलेलं आहे काम तर हे असंच झालं पाहिजे. प्रियानी काही 1-2 सजेशन इतक्या ब्रिलियंट दिल्या, मुक्ता तर ऑलवेज देत होती.
पण जे जे आणि कुठे कुठे मी थोडासा ॲडमंट पण राहिलो, नको नको हे आहे चांगलं, पण त्यांनी ना विषयाचा पोत बदलेल.
राईट.
किंवा संदीप तर इतका अभ्यास करून आला होता की मला एका पॉईंटला असं वाटायला लागलं की संदीप स्वतः सायकॅट्रिस्ट आहे की काय, इतका त्याचा गाढा अभ्यास होता.
<laughs>
आणि तो म्हणाला की मी खूप डीपली याचा अभ्यास केला आहे कारण मला हे स्क्रिप्ट आवडलं आहे. सो जेव्हा असे इतके काय म्हणूया ना, स्वतःला झोकून देणारे ॲक्टर्स तुम्हाला मिळतात, तेव्हा हे तुम्ही नशीबवान आहात, मग तुम्ही त्याचं सोनंच केलं पाहिजे, तुम्हाला दुसरं हेच नाही.
येस.
सो हे खूप मोठं आव्हान होतं या तिहेरी भूमिका, कारण मला ॲक्टिंगही करायची होती, पुन्हा मग आपल्याला बरं दिसायचं पण असतं, ते सगळ्याच गोष्टी एकत्र असतात.
येस.
आणि या सगळ्यांनी मला ॲक्टर म्हणून खूप सांभाळून घेतलं, कारण बऱ्याचदा मला यायला उशीर व्हायचा, कारण मी हे जेव्हा टचअप करायचे तेव्हा मी कॅमेरामनला शॉट समजावून सांगत असायचो, मग मी माझा टचअप करायला जायचो, मग मी यायचो तेव्हा हे थांबलेले असायचे, पण कधीही कोणी काही तक्रार केली नाही. आणि प्रत्येक वेळी जसं मी जेव्हा ॲक्टर व्हायचो तेव्हा मी यांना विचारायचो, कसं वाटतंय मुक्ता, बरं वाटतंय ना, प्रिया ओके, तर तेही तीच, म्हणजे तुम्ही त्या त्या भूमिकेत ते ते होणं फार गरजेचं असतं. त्या सगळ्या टीमनी खूप छान सपोर्ट केला म्हणून आज असंभव घडू शकला असं मी सांगेन.
येस. हे ऐकतानाच किती टायरिंग वाटतं आणि तुम्ही तर ते पूर्ण त्या प्रोसेसमध्ये होतात. Hats off to you. आणि सिनेमात तर आपण फ्युचर, पास्ट याबद्दल बोलतोय, पण जर टाईम ट्रॅव्हल करता आलं पास्टमध्ये तर कोणती मोमेंट रिलीव्ह करायला आवडेल तुम्हा सगळ्यांना? हा प्रश्न आहे. कुठली मोमेंट परत एकदा जगायला आवडेल सिनेमाच्या सेटवरची किंवा त्या को ॲक्टरबद्दल कुठलीही? ओव्हरऑल नाही, ओव्हरऑल असंभवच्या सेटवरची असो किंवा कुठल्याही को ॲक्टरसोबतची अशी पास्टमध्ये जाऊन रिलीव्ह करायला आवडेल.
असंभवच्या
आपला तो जो ब्रिज जो होता ना, तो जो म्हणजे काय म्हणतात ना की मॅग्निफाईंग
हो,
हां.
असा जो, आणि प्लस तो जो वातावरण आणि तो सीन पण अप्रतिम लिहिला आहे दोघांमधला, कारण तो सगळं त्या हां म्हणजे तो फारच छान.
हॅट्स ऑफ टू गिरीश.
तर तो पटकन मला पहिलं लोकेशनमध्ये मी पहिला सिनेमा असा नाव आलं का मला ते आठवतं, अप्रतिम आहे.
येस.
वेगळंच आहे हा उत्तर, चित्रपटांशी रिलेटेड नाही आहे, आयुष्याशी रिलेटेड आहे.
<chuckles> ना ठीक आहे. या.
चालेल. मी पहिल्यांदा माझ्या मैत्रिणीबरोबर म्हणजे असं दोघीच जणी अशी एक ट्रिप केली होती आणि ती माझी आयुष्यातली संस्मरणीय आणि अविस्मरणीय अशी ट्रिप आहे. म्हणजे मी पहिल्यांदा मेघालयला गेले होते आणि तिथे एक डावकी नावाचं गाव आहे आणि तिथे ती नदी आहे. त्या नदीच्या किनारी तंबू ठोकून आम्ही राहिलो होतो आणि तिकडे त्या नदीच्या अख्ख्या किनाऱ्यावर कोणीही नव्हतं, आम्हाला नेटवर्क नव्हतं, काही नव्हतं, फक्त एक मॅगी करणारा माणूस होता आणि आम्ही होतो.
ओके.
आणि तिथे मी तिकडे असा दगडांचा किनारा होता, तर त्या किनाऱ्यावरती मी सकाळपासनं आडवी झोपून नदीच्या काठाशी आडवी झोपून पुस्तक वाचत होते मुराकामीचं.
ओ.
मला असं वाटतं की मला ती मोमेंट माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा रिलीव्ह करायला आवडेल.
नरी क्या बात.
वा वा
<chuckles> आणि या शूटिंग दरम्यानच्या अनेक मोमेंट्स असतील जे ते पुढे जाऊन तुला असं वाटलं की परत एकदा रिलीव्ह करायला आवडतील.
हा, नाही नाही, शूटिंग वगैरेच्या आहेतच, पण मला असं वाटलं की आता असं कोणती एक अशी जर पिक करायची असेल तर मला वाटतं की वैयक्तिक आयुष्यात काहीतरी एक अनुभवलेलं असतं जे आपल्याला परत जाऊन अनुभवायला आवडेल.
हां. हां. एक मोमेंट. तर this is that. Yes. हो. ट्रू.
आणि असंभवच्या
Yes, yes.
शूटिंग
शूटिंगची कुठली तेही
हां.
असंभवच्या शूटिंगची <laughs> खरं तर थंडी होती इतकी <laughs> की एवढ्या थंडीत,
पण तुला तर वाजली नाही थंडी असं मगाशी.
पण भाजली नाही तरी अस्तित्वात होती ना.
<laughs> कंट्रोल.
मज्जा म्हणून सांगते, but that was a havoc night, जे मी मगाच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं.
हं.
एक बऱ्या मध्ये एक दोन आपल्या नाईट शिफ्ट झाल्या होत्या आणि अशा हा थंडीत <laughs> की <laughs> थंडी होती कॉन्स्टंट.
थंडी थंडी
हं.
तर ती एक रात्र होती ज्या ॲक्च्युली तो संध्याकाळपासून ते रात्र होतं, तर तो मला असं वाटतं की तो दिवस मला पुन्हा रिलिव्ह करायला आवडेल एवढ्यासाठी, कारण संध्याकाळी माझा आणि मुक्ताचा एक खूप महत्त्वाचा सीन आम्ही बाल्कनीच्या त्या व्हरांड्यात शूट केला होता.
हं. हं.
रात्री माझा आणि सचितचा एक खूप महत्त्वाचा सीन आम्ही शूट केला होता, खूप महत्त्वाचा <laughs> खरंच.
खूप महत्वाचा. हेच सांगू शकतो आता तरी.
खूपच महत्वाचं होतं. दोन्ही सीन सिनेमातले अत्यंत महत्वाचे सीन.
आणि दोन्ही सीन्स, हा, आणि ते दोन्ही सीन्स मला खूप आवडतात सुद्धा.
हं. हं.
सो I think ते मला परत एकदा रिलिव्ह करायला आवडेल.
नाईस.
म्हणजे दॅट दोन्ही सीन्सचं वेटेज काहीतरी वेगळं आहे आणि त्या सीन्समध्ये तयार होणारी केमिस्ट्री फार वेगळी आहे.
हं. हं.
तर
आता खरंच मला उत्सुकता लागली, कुठला सीन आहे हा? <laughs> येस.
तुला ट्रेलरमध्ये त्याचे ग्लिम्सेस दिसतात, पण तुला आयडेंटिफाय नाही करता येणार.
हां. पण परत बघावं लागेल मला ट्रेलर, कुठला नक्की बोलते.
का कळणार नाही की तो सीन.
हा.
रिलीफचा मला थोडासा प्रॉब्लेमच आहे की मला जर ॲक्टर म्हणून परत जायची संधी मिळेल तर मला पुन्हा माझ्या चुका सुधारायला मिळतील असंच मला वाटतं कायम.
हां. <laughs>
कारण तेव्हा दिग्दर्शकांनी ओके केलेला शॉट आणि आपल्याला ओके वाटलेलं काम हे पुढच्या क्षणाला चुकीचं वाटायला लागतं आणि त्या स्टेजला ऑलरेडी आपण, त्यामुळे तू कुठल्याही मला शूटच्या कुठच्याही सिक्वेन्स आणि दिवसात नेलंस तरी मला असं वाटतं की त्या दिवसाचे सीन मी आणखीन चांगले करू इच्छिते, असंच माझं उत्तर आहे.
हो.
मी मगापासून आठवतं की कुठचं आवडलं, नाही नाही त्याच्यात आणखीन बरं करता आलं असतं, नाही हे लोकेशन छान होतं पण मला आणखीन हे चांगलं करता आलं असतं, असंच होतंय.
येस.
पण आवडेल हा प्रवास पुन्हा करायला.
पण हे वाटत राहणं खूप महत्वाचं आहे ना, की काहीतरी बेटर करायचं आहे अजून.
<laughs>
येस दादा, तुझे काय मोमेंट आहे?
वैयक्तिक तर अनेक मुमेंट्स आहेत, पण मी असंभवशी रिलेटेड सांगेन की ही अख्खी जर्नी मला पुन्हा जगायला आवडेल. इतकी अप्रतिम आणि इतकी अफलातून जर्नी आहे. मी अनेक चित्रपट आजपर्यंत केले आहेत, पण म्हणतो ना आपण की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीत तुम्ही बारीक बारीक गोष्टीत जेव्हा तुम्ही इन्व्हॉल्व असता आणि त्या सगळ्या प्रत्येक वेळी तुम्हाला एक नवीन असंभव संकट येत असतं आणि त्या संकटावरती म्हणजे अशा लाटा येत आहेत आणि लाटावरनं परत तुम्ही हा बाबा ही लाट गेली, अरे बापरे ही लाट गेली.
हं. येस.
कारण खूप भव्य सिनेमा आहे, खूप मोठा सिनेमा आहे, त्याचं बजेट खूप मोठं आहे, इतके मोठे आर्टिस्ट सगळे एकत्र आणलेले आहेत आणि त्या सगळ्यांनी ज्या विश्वासाने ते आले आहेत, प्रिया असेल, मुक्ता असेल, संदीप सर असतील, हे सगळे इतके महाराष्ट्राचे लाडके आणि आवडते ॲक्टर्स आहेत की ते इतक्या विश्वासाने आपल्याबरोबर आले आहेत. तो हा जो सगळा प्रवास जेव्हा उलगडत जात होता आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे स्माईल मी बघत होतो, त्यांनी कुठेतरी तो निर्णय घेतला आहे, तो योग्य घेतला आहे, हे समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं.
ते सॅटिस्फॅक्शन.
ती जर्नी मला पुन्हा पुन्हा जगायला आवडेल.
क्या बात आहे. आणि खरंच आता तुम्ही बोललात त्या सीनबद्दल, आता मी ट्रेलरमध्ये जाऊन बघणार आहे नक्की कुठल्या सीनबद्दल बोलतायत, पण खूप एक्साइटमेंट आहे. या 21 तारखेची वाट बघतोय. पण thank you so much. मी तेच थांबते. ऑल the best सिनेमासाठी. आणि खरंच कमाल ट्रेलर झाला आहे. प्रेक्षकांना काय Appeal कराल, कारण का ते आपलं काम आहे त्यांना सांगणं, अपील करणं.
Thank you.
येस.
21 नोव्हेंबरला चित्रपट येतोय, तर प्लीज.
हां.
थिएटरमध्ये जाऊन बघा.
आणि एवढंच सांगेन की हा चित्रपट थिएटरमध्येच जाऊन अनुभवण्याचा आहे.
एक्झॅक्टली.
हा चित्रपट कधीतरी पुढे आपण बघू, घरी येईल, टीव्हीवर दिसेल तर तो दिसेलच, पण ह्याची जी गंमत आहे, इतकी भव्यता ज्या चित्रपटात जी आम्ही शूट केली आहे, त्यासाठी एवढी मेहनत घेतली आहे, ती प्लीज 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 थिएटरमध्ये जा. मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये जातो जेव्हा जेव्हा त्यांना आपण काहीतरी चांगलं देतो. हा माझा अनुभव आहे, स्वतःचा अनुभव आहे. आणि याही वेळी तुमचे इतके लाडके नट या सिनेमात, इतक्या दोन महाराष्ट्राच्या आवडत्या ॲक्ट्रेसेस ज्या स्वतःवर पुन्हा इतकं प्रेम करतात, संदीप कुलकर्णीसारखा इतका दिग्गज ॲक्टर, ही सगळी मंडळी आणि इतकी चांगली टेक्निशियन्स मंडळी, म्हणजे जवळजवळ आपल्या मराठीमधले सगळे A1 number 1 technicians यात आहेत.
हे सगळं ऐकून अजून प्रेशर येत असेल ना.
आणि इतकं सुंदर निसर्गरम्य ठिकाणी जाऊन इतक्या थंडीत आम्ही चित्रीकरण केलं आहे, इतका चांगला विषय घेऊन आलो आहे.
Yes.
तर प्लीज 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 तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम भरभरून द्या आम्हाला. आणि थिएटरमध्ये 21 नोव्हेंबरला जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की हा चित्रपट पहा. Thank you so much.
Yes. Thank you so much everybody.
Thank you.
All the best तुम्हा सगळ्यांना. Thank you.
Thank you, thank you.